लोकसभा निवडणुकीमध्ये राज्यामध्ये झालेल्या सगळ्यात महत्त्वाच्या पराभवांमध्ये मोठं नाव होतं ते म्हणजे pankaja munde यांचं. भाजपचा बालेकिल्ला गोपीनाथ मुंडे आणि एकूणच मुंडे कुटुंबियांचा गड अशा ओळखल्या जाणाऱ्या बीडमधून pankaja munde यांचा निसटता पराभव झाला. जातीच्या राजकारणाचा मोठा धक्का पंकजा यांना बसल्याचं मानलं जात आहे. पण तरी देखील राज्याच्या राजकारणापासून, मुख्य प्रवाहापासून pankaja munde यांना फार काळ दूर ठेवणं योग्य नाही हे पक्षश्रेष्ठींना चांगलंच माहिती आहे. pankaja munde यांचं राज्याच्या राजकारणातलं महत्त्व ते चांगलंच ओळखून आहेत आणि म्हणूनच विधान परिषदेसाठी भाजपच्या वतीनं pankaja munde यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. राज्य भाजपच्या वतीनं एकूण अकरा नावांची यादी दिल्लीत पाठवण्यात आली होती. त्यातल्या पाच नावांवर भाजप श्रेष्ठींनी शिक्कामोर्तब केलं. गेल्या विधानसभा निवडणुकीत पंकजा यांना उमेदवारी देण्यात आली नव्हती. त्यानंतर त्या नाराज असल्याची जोरदार चर्चा होती. भाजपमध्ये पंकजा यांना डावललं जातंय का, त्या पक्ष सोडून जाणार का अशी चर्चा देखील होती. पण या सगळ्या चर्चांचं खंडन करत आपण भाजपमध्येच राहणार असल्याचं पंकजा यांनी स्पष्ट केलं होतं. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत त्यांचे भाऊ धनंजय मुंडे यांच्याकडूनच त्यांना पराभवाचा धक्का बसला होता. यावेळच्या लोकसभा निवडणुकीमध्ये निवडणुकीपूर्वी अजित पवार यांचा राष्ट्रवादी गट महायुती सरकारमध्ये सहभागी झाला आणि धनंजय मुंडे हे देखील pankaja munde यांच्या प्रचारासाठी रिंगणात उतरले होते. पण तरी देखील मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून राज्यात राजकारण तापलं होतं आणि त्याचाच फटका pankaja munde यांना बसला. pankaja munde या लोकप्रिय लोकनेत्या आहेत यात शंका नाही. त्यांचे वडील गोपीनाथ मुंडे यांच्याप्रमाणेच त्यांच्याकडे उत्तम भाषण शैली आहे आणि त्यामुळेच अगदी लाखोंच्या गर्दीशी त्या सहजपणे संवाद साधू शकतात. राज्यात ज्या काही मोजक्या धडाडीच्या महिला नेत्या आहेत त्यांच्यामध्ये पंकजा यांचं नाव आदरानं घेतलं जातं. त्यांच्या मागे ओबीसी समाजाचं पाठबळ आहे. राज्यातल्या ओबीसी राजकारणाचा मुख्य चेहरा अशी त्यांची ओळख आहे. गोपीनाथ मुंडेंच्या विचारांचा वारसा लाभलेलं लढाऊ नेतृत्व अशी पंकजा यांची प्रतिमा आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं pankaja munde यांना मुख्य प्रवाहात आणणं भाजपसाठी अत्यंत महत्त्वाचं होतं. तर दुसरीकडे विधान परिषदेसाठी पंकजा यांना उमेदवारी दिल्यानं धनंजय मुंडे यांना बीडमधून विधानसभेसाठी उमेदवारी देण्याचा मार्ग मोकळा झाल्याचंही बोललं जातंय. कारण काहीही असो, पण या निमित्तानं गेली अनेक वर्ष विधानभवनापासून दूर असलेल्या pankaja munde पुन्हा एकदा सभागृहात दिसण्याची जोरदार शक्यता निर्माण झाली आहे.